मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. आपण आता आलोय महाचर्चेच्या निमित्तानं थेट जे निवडणूक कार्यालय, या कार्यालयाच्या समोर आपण या ठिकाणी आलेलो आहे. एकंदरीत जत नगर परिषदेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण गेलेलो आहेत. या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज उमेदवारी अर्ज पाठीमागे काढून घेण्याचा आजचा दिवस होता. आज एकूण 8 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यातल्या एक उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज काढून घेतलेला आहे आणि बाकीचे अनेक जे नगरसेवक पदाचे उमेदवार होते ते या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. एकंदरीत बघितलं तर अनेक पक्षांनी आता निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात केलेली आहे. काही वार्डामध्ये पंचरंगी निवडणूक आहे आणि बऱ्याच वार्डामध्ये चौरंगी निवडणूक आहे. आणि मुख्य जर बघितलं तर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी एकूण चौरंगी लढत आहे. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं स्वतंत्र उमेदवार आहेत माननीय सलीम गौंडी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बसपच्या वतीनं उमेदवार आहेत माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार. त्यानंतर काँग्रेस रासप पक्षाच्या वतीनं उमेदवार आहेत माननीय सुजय नाना शिंदे व भाजपच्या वतीनं उमेदवार आहेत डॉक्टर रवींद्र आरळे. असे 4 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात या ठिकाणी उतरले आहेत. गेल्या 2 दिवसापासून त्यांनी लंगोट बांधलेला आहे आणि प्रत्यक्ष मैदानात प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आता आपण जाऊया नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार अर्ज भरले होते त्यातले नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी एकाने पाठिंबा घेतलेला आहे, त्याचं आपण नाव सांगा आणि कुठल्या कुठल्या उमेदवारांनी अर्ज पाठिंबा घेतले त्याचं नाव आपल्या प्रेक्षकांना सांगा.
सुरुवातीला नगराध्यक्ष पदासंदर्भातला आपण चर्चा करूया. यामध्ये खऱ्या अर्थानं 8 अर्ज उपलब्ध होते. 8 पैकी 7 जण आहे तसे ठेवलेले आहेत, अर्ज माघारी घेतलेले नाहीत. त्यापैकी 4 जणांमध्ये स्पर्धा असल्याचे दिसून येते. त्यामध्ये एकाने माघार घेतला, ते एकाने ज्यांनी माघार घेतले ते कटरे तानाजी महादेव
हे नगराध्यक्ष अपक्ष भरले होते का?
पदासाठी त्यांनी अपक्ष भरले होते. तर त्यांनी ते त्या पद्धतीनं माघार घेतलेला त्यांनी. त्यासोबत बाकीच्या जर आपण सर्व प्रभागात बघितलं तर त्यामध्ये जंगी स्पर्धकच लागले होते एकमेकांच्या विरोधात आणि विविध पक्षांनी, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, त्या अशा माध्यमातून सर्व पक्षांनी उमेदवार दाखल करण्यामध्ये जोरदार मोहीम घेतली होती. तसेच त्यानंतर अपक्षांनी सुद्धा जोरदार आघाडी घेतली त्यावेळी. खऱ्या अर्थाने एवढ्या पक्षांनी 4 पक्षांनी संधी देऊन सुद्धा अपक्षांची सुद्धा भरगच भरणं असे एकूण 150 पर्यंत काय तर त्याहून जास्त अर्ज दाखल झाले होते. तर त्यामधनं आजच्या दिवसाच्या याच्यापुरतं जर बघितलं तर खऱ्या अर्थानं नगराध्यक्ष पदामधलं एक उमेदवारांनी माघार घेतलेला आहे. तर उर्वरित जे बाकीचे
त्यांची काही नावं आपण आपल्या प्रेक्षकांना देऊया.
हो, 100%. त्यामध्ये अपक्ष किंवा पक्षामार्फत जे भरलेले जे होते त्यामध्ये बंडगर ओंकार तुकाराम यांनी प्रभाग क्रमांक 2 मधून अर्ज दाखल केला होता, तर त्यांनी ते आज माघार घेतलेला आहे. त्यामध्ये आणखीन एक नाव आहे सय्यद आशिफ मेहबूब, हे सुद्धा प्रभाग क्रमांक 2 मध्ये अर्ज दाखल केला होता, त्यांनी सुद्धा आज माघार घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 4 मध्ये कांबळे असंतोष संजय, त्यानंतर कांबळे श्रुतिक राजू यांनी सुद्धा या प्रभाग 4 मधनं माघार घेतलेला आहे. त्यानंतर गौंडी सलीम नूर मोहम्मद प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांनी माघार घेतलेला आहे. तंगडी शिवकुमार बसवराज व हैदराबादे हुसेन इनुस ह्या तिघांनी प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांनी आपला अर्ज माघार घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6 मधून कटरे तानाजी महादेव, त्यानंतर माळी सुनील ईश्वर या दोघांनी सुद्धा प्रभाग क्रमांक 6 मधून माघार घेतलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 7 मधून कोळी राहुल साबू व चव्हाण उत्तम हनुमंत, त्यानंतर मळगे एकनाथ शिवाजी या तिघांनी प्रभाग क्रमांक 7 मधून अर्ज माघार घेतलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 8 मध्ये केवळ एकमेव अपक्ष अर्ज भरलेला आहे, तोडकर शारदा दत्तात्रय यांनी सुद्धा अर्ज माघारी घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 मध्ये एकमेव अर्ज होता अपक्ष म्हणून डोळी प्रमोद गुणाप्पा यांनी सुद्धा अर्ज पाठिंबा घेतलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मधून नदाफ अमीर बाबासो, त्यानंतर नदाफ रमजान मोहम्मदीन यांनी सुद्धा प्रभाग क्रमांक 10 मधून माघार घेतलेला अर्ज घेतलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये आणखीन एक नाव राहिलेलं आहे, अपराज शबाना इब्राहिम यांनी सुद्धा प्रभाग
शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून भरले होते अर्ज त्या.
हा, असं काही तर काय त्यांनी उल्लेख केला नाही, अपक्ष म्हणून यामध्ये आपल्याला नाव दिसून आलेलं आहे.
आपल्याला माहिती आहे ते, हा.
हा, तर यामध्ये प्रभाग क्रमांक आणखीन एक राहिलेला 11 मध्ये, प्रभाग क्रमांक 11 वास्टर आरती परशुराम या एकूण 18 जणांनी नगराध्यक्ष पदासह एकूण 18 जणांनी आज आपला अर्ज माघार घेतलेला आहे.
यातलं महत्वाचं म्हणजे प्रभाग क्रमांक 5 मध्ये सलीम नूर मोहम्मद गौंडी जे शिंदे गटाकडून जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी त्यांचा नगरसेवक पदाचा अर्ज मागे घेतलाय आणि नगराध्यक्ष पदाचा अर्ज त्यांचा आहे, कारण ते शिवसेना शिंदे गटाकडून उभे आहेत. त्यानंतर शिवकुमार बसवराज तंगडी हे प्रभाग क्रमांक 5 मधून काँग्रेस पक्षाच्या वतीनं, ते काँग्रेस पक्षाचे युवा नेते आहेत.
युवा नेते.
हा, ते अपक्ष होते.
अपक्ष दाखल
त्यांनी तो अर्ज पाठिंबा घेतलेला आहे. त्यानंतर उत्तम हनुमंत चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जत शहराचे अध्यक्ष आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यांनी आज तो पाठिंबा घेतलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर शारदा दत्तात्रय तोडकर या काँग्रेस पक्षाकडून सुद्धा अर्ज भरणार होत्या, पण अपक्ष अर्ज भरल्या होत्या.
अपक्ष भरले.
पण आज दिल जमाई झाल्यानंतर बहुतेक करून ते अर्ज पाठिंबा घेतल्याचे समजते. त्यानंतर प्रमोद गुणाप्पा डोळी पाठीमागच्या वेळेला ते अपक्ष म्हणून या ठिकाणी उभे होते. त्यांनी बऱ्यापैकी 300 ते 400 मतं घेतली होती. ह्या वेळेला पण मागे घेणार नाही असं त्यांनी गर्जना केली होती, मात्र ते आता पाठीमाग घेऊन घेतलेले आहेत. त्यानंतर आमिर बाबासो नदाफ हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरणार होते, पण अपक्ष भरले होते, ते पण अर्ज पाठीमाग घेतलेले आहेत. त्यानंतर अपरा शबाना इब्राहिम हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या शिवसेनेच्या जत शहराच्या नेते आहेत, त्यांनी सुद्धा अपक्ष या ठिकाणी अर्ज भरला होता, मात्र तेही पाठीमागे घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सुरेशराव शिंदे सरकार यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. अशा पद्धतीनं एकंदरीत 18 जे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार होते त्यांनी पाठिंबा घेतला आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पाठिंबा घेतलेला आहे.
अपक्ष उमेदवार. अशा प्रकारे माहिती
हा, काय सांगता येईल तुम्हाला आता एकंदरीत आता रणधुमाळीला आता सुरुवात उद्यापासून होणार आहे.
अशा प्रकारे एकंदरीत आपल्याला ही माहिती
पण आणखी माझ्या माहितीप्रमाणे 4 दिवस या ठिकाणी स्पेस दिलेला आहे हायकोर्टाच्या निर्देशामुळे की ज्यांना कोणाला कोर्टामध्ये वगैरे जायचं असेल तर ते जाऊ शकतात, त्याला चॅलेंज करू शकतात.
निर्देशामुळे
त्यानंतर 26 तारखेला चिन्हाचं वाटप आहे. काय सांगता येईल तुम्हाला एकंदरीत?
खऱ्या अर्थानं जे बंडखोर होते उदाहरण किंवा पक्षाचे जी माणसं ज्यांनी ज्यांनी अर्ज दाखल केले ते आज खऱ्या आता आज सकाळपासूनच सर्वच पक्षाच्या नेत्या मंडळींना अपक्ष कशा पद्धतीने पाठिंबा काढून घेतील या संदर्भात ते प्रयत्न करत होते. बऱ्याच राजकीय नेत्यांनी आपल्या बैठका, विनवण्या किंवा बाकी सगळ्या गोष्टी करून बऱ्याच अपक्षांना माघार
काही नेते अपक्षांच्या घरात ठाण म्हणून होते.
हा, काही नेते अपक्षांच्या घरात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी
मग दिल जमायला यश आलेलं आहे.
बऱ्यापैकी सगळ्या पक्षांना म्हणजे 18 उमेदवार परत गेल्यानंतर भरपूर काही पाठीमागे राहिले.
काय काजू बदामवर तोडगा निघाला का काय?
<laughs> असं काय काजू बदामवर तोडगा निघाला असं काय सांगता येणार नाही आपल्याला.
काय काय सांगता येत नाही.
खऱ्या अर्थानं एकंदरीत माघार घेतला ही सर्वात मोठे जमेची बाजू आहे.
तोडगा निघालाय. काही अपक्षांना काही अपक्षांना जे स्वीकृत नगरसेवक आहे त्याचं पण आश्वासन दिल्याचे समजते.
हा हा
काही जे उमेदवार आहेत त्यांना वेगवेगळे आश्वासन दिल्यानंतर ते पाठीमाग करून गेले.
घेतले. अशा पद्धतीनं कसं आहे, पक्षांना ते त्यांची भूमिका ते करत असतात, त्यांचे नेते मंडळी त्या पद्धतीने वागत असतात. त्यामुळे काही जणांनी माघार घेतले तर काही जणांची अवस्था अशी झाली आहे, भरताना नेत्यांनी सांगितलं असते बाबा अमुक अमुक आमच्या पक्षाकडून भर, जर लागली संधी तर मिळेल अन्यथा नाही मिळणार, अशी सुद्धा काही पक्षांची भूमिका असते. काही काही पक्षांनी तर असं आहे की स्पेशल एक्स्ट्रा एक एक अर्ज दाखल केले असेल, जर छाननीमध्ये काय तर प्रॉब्लेम होऊन जर एखादा अर्ज जर उडला तर त्या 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 ठिकाणी त्या माणसांना संधी देण्यात या संदर्भात पक्षांची भूमिका असते. त्या पद्धतीने काही पक्षांचे दोन दोन अर्ज आपण म्हणलो त्या पद्धतीने दोन दोन अर्ज ही दाखल होतेच, पण खऱ्या अर्थानं पक्षांना विनवणी केल्यानंतर या काही गोष्टी त्या त्यांच्या ह्याच्यातनं माघार घेतलं दिसून येत आहे.
एकंदरीत बघलं तर आपण महाचर्चेच्या निमित्तानं दररोज दररोज ज्या घटना नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं जे घडतायत त्याची इत्थंभूत माहिती आपण या ठिकाणी देतोय. नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि बसपचे उमेदवार आहेत मान्य सुरेश शिंदे सरकार यांनी प्रचाराचा धूमधडाका या ठिकाणी सुरू केलेला आहे. कालच बघितलं तर बुट्टी भेळच्या ठिकाणी ते बुट्टी भेळ खात होते. आपण पण जाऊन नेमका प्रचार कसा सुरू आहे त्याची इत्थंभूत माहिती घेतली आणि प्रेक्षकांना आपण दिलेली आहे. आणखीन एक जर सांगितलं तर भाजपचे उमेदवार आहेत डॉक्टर रवींद्र आरळी यांनी सुद्धा धडाका सुरू केलेला आहे. आज पहाटे त्यांनी क्रीडा संकुलावरती जाऊन जे सकाळी व्यायाम करतात, जे फिरायला जातात त्या लोकांशी भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या, काय करावं लागेल किंवा कशा पद्धतीने आपण जत शहराचा चेहरामोहरा बदलावा लागेल याची सगळ्या माहिती सध्या घेतलेली आहे. मात्र त्यानंतर शिवसेनेचे जे शिंदे गटाचे उमेदवार आहेत सलीम गौंडे यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
यांनी तर दुपारी इथं आपल्या जतचे जे दैवत आहे या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या ठिकाणी जोरदार त्यांनी नारळ फोडून प्रचार शुभारंभ केला. तशाच पद्धतीनं दुपारच्या दरम्यान हे शिवसेनेचे नेत्यांनी केलं. संध्याकाळच्या वेळी काँग्रेस पक्षाच्या 5 वाजता
5 वाजता सुजय नाना शिंदे नगराध्यक्ष उमेदवार, यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित होते, त्यांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते, अगदी जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी प्रचाराला शुभारंभ केला.
सुजय नाना शिंदे यांच्या उपस्थितीत यांच्या शुभारंभ केलेला. एकंदरीत सर्वच पक्षांनी प्रचाराबाबत आता आघाडी घेतली म्हणायला हरकत नाहीये. त्या पद्धतीनं सगळ्यांची स्पर्धा सुरू आहे. आता कोणाला कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली त्या पद्धतीने
लांग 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 घातलेले आहेत, शड्डू ठोकलेला आहे, उद्यापासून आवाज ऐकू येणार,
हा लंगोटा बांधलेला आहे, शड्डू ठोकलेला, मैदानात उतरलेला आहे. आवाज म्हणजे जोरदार आवाज ऐकणार. विविध सभेचं नियोजन चालू आहे पक्षाकडून. त्यानंतर विविध ठिकाणी कोपरा सभेचं किंवा अन्य बाकीच्या सभेचं किंवा ह्या पद्धतीनं बैठकीचं सत्र जोरदार सुरू झालेलं आहे.
कोपरा सभेचं नियोजन चालू आहे.
आणि आपण जसजसे दिवस जास्त होत असेल त्या पद्धतीने प्रचाराची गती सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. हे सुद्धा येत्या काही काळात दिसत आपल्याला दिसून येईल. आणि प्रचाराची यंत्रणा गतिमान करण्यासाठी सर्व सर्व राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे.
एकंदरीत बघितलं तर प्रशासनाने सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या उमेदवारांना मदत केलेली आहे. गेले आपण बघितलं तर 1992 पासून या निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये आहे, जवळजवळ 5वी 6वी टर्म आहे आपली. पण यावेळेचे जे प्रशासन आहे या प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना सहकार्य केलेलं आहे. कुठलीही तक्रार नाही किंवा काही नाही. त्यामुळे पहिला टप्पा आता पूर्ण झालेला आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता सुरुवात केलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे हे सगळे टप्पे प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य करेल आणि ही निवडणूक चांगली व्हावी यासाठी सुद्धा प्रशासन प्रयत्न करतायत. मात्र जत शहरातील जे सर्व उमेदवार आहेत, सॉरी जे मतदार आहेत, त्या मतदारांनी स्वतः येऊन जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रशासन सुद्धा प्रयत्न करत आहे. आपण सुद्धा TV1 Marathi व बिग टीव्हीच्या वतीनं आपण आव्हान करणार आहे सर्व मतदारांना. आपण एक वेगळा एपिसोड सुद्धा त्याच्यावरती करणार आहे. आपलं जे अमूल्य मतदान आहे ते कुठल्याही उमेदवारांना तुम्ही करा, पण मतदान करा.
मतदान करा.
साधारण 80 ते 85% तरी जत शहरामध्ये मतदान झालं पाहिजे. यासाठी आपणही प्रयत्न करणार आहोत. आज आपण उमेदवार पाठीमाग घेण्याचा दिवस होता आणि त्याची इत्थंभूत माहिती आपल्या प्रशासन सगळ्या आपल्या जनतेला दिलेला आहे आपण, महत्वाचा दिवस होता.
महत्वाचा दिवस होता. त्यामध्ये काही पक्षांचे अपक्षांनी किंवा पक्षामार्फत जे भरलेत ते माघार घेऊन याची सुद्धा दखल घेऊन काही पक्षांनी घेतलेले आहेत, तर काही पक्षांनी उमेदवारांना घेऊन बाहेरच्या गावात गेल्याचे चर्चा पण या भागात सुरू आहे. खऱ्या अर्थानं उमेदवार घेऊन माघार फिरायला गेले का नेमकं माघार घेऊ नये यासाठी बाहेर गेले हे काय करता मार्ग नाही आहे. तर आता शेवटच्या टप्प्यात निवडणुकीची यंत्रणा हे अगदी गतिमान झालेले आहे. प्रशासकीय माध्यमातून सुद्धा कालच्या दिवसभर त्यांची यंत्रणा पूर्णपणे तयारी लागलेली आहे. सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी सुद्धा प्रशासनात चोख नियोजन करतायत, तसेच पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. या माध्यमातून एकदम प्रशासन नियोजन सुरू आहे.
पुण्याच्या निवडणूक निरीक्षक मॅडम सुद्धा येऊन भेट देऊन गेल्या, त्याची पण आपण न्यूज दिलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे सध्या पाठीमागं मंडप टाकून तिथं सगळं ते पेट्यांचं वगैरे सगळं डागडुजी सुरू आहे. त्यामुळं प्रशासन आपापल्या पद्धतीनं कामाला लागलेलं आहे. त्यामुळं थंडीला सुद्धा आता बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. आता गेले 2-3 दिवस थंडी नव्हते, मात्र आज जरा आणखीन गुलाबी थंडी जाणवत आहे, तरी सुद्धा गुलाबी थंडीला न घाबरता आपल्याला संपूर्ण प्रचाराची इत्थंभूत माहिती आपल्या प्रेक्षकांना द्यावं लागणारच आहे.
वाढत आहे.
आज महाचर्चेच्या निमित्तानं आपण भाग 9 या ठिकाणी करतो आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.
ओके. गुलाबी थंडी म्हणजे लोक असते तो
आकडे पडले नाही.